अलीकडेच एक लॅन्सेट रिपोर्ट अहवाल आलेला आहे जागतिक पातळीवरती आणि यामध्ये अहवालामध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे की गेल्या वर्षी एका सर्वेनुसार चुकीच्या खाण्याच्या पद्धतीमुळे जवळजवळ 1 कोटी 10 लाख लोक मृत्यू पावले. पूर्वी खरं म्हणजे की भूकबळीमुळे लोक मरायचे. 60-70 वर्षापूर्वी दुष्काळ यायचे आणि भूकबळी लोक मरायचे. पण आता खाण्यामुळे आणि खाण्याच्या चुकीच्या पद्धतीमुळे जर लोकांच्यामध्ये मृत्यूचं प्रमाण वाढलं असेल तर हे खरं भारताच्या दृष्टीने एक धोक्याची घंटा आहे. आपल्याकडे आपण खाण्याकडे केवळ भूक म्हणून लक्ष देतो किंवा तो चमचमीत पदार्थ म्हणून लक्ष देतो, पण त्या खाण्यामध्ये काय आहे याकडे आपण तसं तितकंसं पाहिलं जात नाही. 2-3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत की माणसाला दिवसभर केवळ 1700 ते 2300 कॅलरीज इतकंच उष्मांक असलेला, कॅलरीज असलेलं आपल्याला खाण्याची गरज असते. पण सध्या अनिर्बंधपणे आपण जेवण घेत असतो आणि तेही कुठल्याही क्वालिटीची त्याची ती गुणवत्ता आहे की नाही याची तपासणी न करता. त्यामुळे वजन वाढतं, बायोमास इंडेक्स वाढतो आणि वेगवेगळ्या प्रकारच्या व्याधी तयार होतात. त्याच्यामुळे कार्डिओव्हास्क्युलर डिसिजेस, हृदयविकार, डायबिटीज असे प्रकार वाढण्याची आता सुरुवात झालेली आहे. यामध्ये मुख्य कारण असं आहे की नैसर्गिक पदार्थ खाण्याकडे कल कमी होत चाललेला आहे आणि बाजारी पदार्थ ज्यामध्ये की जास्तीत जास्त साखरेचं प्रमाण किंवा जास्तीत जास्त कर्बाचं प्रमाण, कार्बोहायड्रेटचं प्रमाण हे वाढलेलं आहे. अमेरिकेमध्ये आणि पाश्चात्य देशामध्ये याचे भयानक परिणाम जाणवू लागलेले आहेत आणि त्याचीच पुनरावृत्ती खरं म्हणजे आता भारतामध्ये सुरू झालेली आहे. आपल्याला यापासून जर खरोखरच भविष्यातील पिढ्या चांगल्या पद्धतीने ठेवायच्या असतील तर खाण्याकडे, जेवणाकडे पुन्हा एकदा समतोल आहार कसा होईल, कमीत कमी साखर कशी खाल्ली जाईल आणि आहार नियमितपणे कसा घेतला जाईल याचंसुद्धा एक साक्षरता पुन्हा एकदा सुरू केली पाहिजे. ना की केवळ पदार्थाच्या किमती कमी होणं किंवा त्या सोयीनुसार घरपोच मिळणं यापेक्षा त्याची गुणवत्ता आणि आपल्याला किती खाणं आवश्यक आहे आणि ते खाण्याचे दुष्परिणाम काय होणार आहेत याकडे लक्ष दिलं पाहिजे. सध्या तंबाखूचं सेवन, सिगरेटचं स्मोकिंग किंवा अन्य काही पदार्थ अल्कोहोलमुळे मृत्यू होतात, हृदयविकार होतात, ह्या गोष्टी आहेतच. पण यापुढे साखर जास्त खाल्ल्यामुळे किंवा प्रिझर्व केलेल्या अन्नामधून मिठाचं प्रमाण जास्त केल्यामुळे सुद्धा अन्न हे एक अल्पावधीतच किंवा कमी वयामध्ये मृत्यूचं एक मेजर कारण होऊ शकतं. ही एक भारतापुढे घंटा आहे आणि त्यामुळे सर्व समाजाने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.